अल्पसंख्याक प्रशिक्षणासाठी मार्टी संस्थेला चालना देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे राज्य सदस्य वसीम बुऱ्हाण यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे.
राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे राज्य सदस्य तथा सोलापूरचे सुपुत्र वसीम ख्वाजा मोहम्मद बुऱ्हाण यांनी 3 जुलै रोजी विधानभवन मुंबई इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अल्पसंख्याक विकास मंत्री दत्तात्रय भरणे यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी अल्पसंख्याक प्रशिक्षण व संशोधन संस्था अर्थात मार्टी ही संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी स्वतंत्र हेड सुरू करणं, संस्थेची नोंदणी करणं, पदभरती प्रक्रिया राबवणं आणि आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली. मार्टी संस्थेमार्फत अल्पसंख्याक समाजातील युवक, महिला, विद्यार्थी आणि अभ्यासकांसाठी विविध प्रशिक्षण, संशोधन तसंच विविध सक्षमीकरण उपक्रम राबवले जाणार आहेत. परंतु अद्यापही या संस्थेचा स्वतंत्र हेड सुरू करण्यात आलेला नाही. तसंच नोंदणीकरण, नियोजन आणि निधी वितरणास विलंब झाल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं. राज्य शासनानं सकारात्मक निर्णय घेऊन ही संस्था तातडीनं सुरू करावी अशी अपेक्षा वसीम बुऱ्हाण यांनी व्यक्त केली. या उपक्रमामुळं अल्पसंख्याक समाजाच्या शैक्षणिक आणि सामाजिक सक्षमीकरणाला मोठा आधार मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.